नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील गळोरगी येथे नाभिक कुटुंबाला मारहाण करणाऱ्या आरोपीस तात्काळ अटक करण्याची मागणी. अक्कलकोट तालुक्यातील गळोरगी येथे नाभिक कुटुंबाला मारहाण करणाऱ्या आरोपीस तात्काळ अटक करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नाभिक महामंडळ अक्कलकोट शहर व तालुक्याकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार व दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. गळोरगी येथील नाभिक कुटुंबातील दत्तात्रय पुजारी वय वर्षे एकसष्ट यांचा मुलगा रमेश पुजारी हा दुकानात कटिंग करत असताना गावातील सलीम सिकंदर नदाफ याने माझे कटिंग लवकर कर असे म्हणाला. रमेश पुजारी यांनी आणखी दोन तीन ग्राहक असल्याचे म्हणताच सलीम नदाफ याने जातीवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. परत रात्री दत्तात्रय पुजारी यांच्या घरी जाऊन पाईपने मारहाण केली. गीता रमेश पुजारी या सोडविण्यासाठी गेल्यावर त्यांना अभद्र भाषेत शिवीगाळ करत तिला खाली पाडले. या घटनेचा निषेध महाराष्ट्र नाभिक महामंडळ अक्कलकोट शहर व तालुका शाखेकडून करण्यात आला. या प्रकरणातील आरोपीस तात्काळ अटक करून त्याच्यावर तीनशे सात कलमान्वये गुन्हा दाखल करावा, तसेच महिलेची छेडछाड, जातीवाचक शिवीगाळ या कलमाखाली गुन्हा दाखल करावेत अशी मागणी नाभिक समाजातील पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार व दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र नाभिक महामंडळ पश्चिम महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष सुदर्शन विभूते, अक्कलकोट तालुका अध्यक्ष शिवशरणाप्पा सुरवसे, शहर उपाध्यक्ष शहर अध्यक्ष लक्ष्मण विभूते, राजशेखर कोरे, प्रवीण राऊत, श्रीशैल सुरवसे, महिला आघाडी अध्यक्षा अनुराधा सुरवसे, भाग्यश्री काळे, पद्माकर डिग्गे, प्रभाकर सुरवसे, भागवत विभूते, व्यंकट विभूते, प्रभाकर हडपद, निंगप्पा कोरे, बाळकृष्ण कोरे, दत्ता वाघमारे, योगीराज न्हावी, गोपी सुरवसे, लक्ष्मण घायाळ, धोंडीबा घायाळ, अनिल विभूते, यशवंत विभूते, शिवचलाप्पा विभूते, सचिन लोखंडे आदींसह नाभिक समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आठ दिवसापूर्वी गळोरगी, तालुका अक्कलकोट येथे आपले दत्तात्रय चनबसप्पा पुजारी यांच्या सलून दुकानला सलीम सिकंदर नदाफ हा कटिंग दुकानला गेला. त्यांचा मुलगा रमेश दत्तात्रय पुजारी हा कटिंग करत होता. त्याच्याकडे दोन तीन नंबर होते. हा सलीम म्हणाला की माझं कटिंग कर, ताबडतोब कटिंग कर. त्यानं रमेश म्हणाला की माझ्याकडे गिऱ्हाईक आहे, दोन तीन झाल्यावर करतो. तरी ऐकला नाही तो. तिथं त्याला त्या व्यक्तीला, रमेश या कटिंग दुकानच्या व्यक्तीला धक्काबुक्की करून जाती वेगळी शिवाय देऊन रात्री त्याच्या घरी जाऊन त्यांच्या घरात लाईट फोडले, मोटरसायकल फोडले. सदर त्यांचे वडील बसले होते दत्तात्रय चनबसप्पा पुजारी यांना लोखंडी पाईपनं डोक्यात मर्डर आपला हाफ मर्डर करण्यासारखं मोठं जखम केलंय. त्याच्या अंगा त्यांच्या अंगावर भरपूर प्रमाणात रक्त गेलंय. जेव्हा रक्त जात असताना त्यांची सूनबाई सोडवण्यात आली असता त्यांची सुद्धा साडी ओढून त्यांना सुद्धा लज्जास्पद वागणूक दिले व त्यांना आशील शिवीगाळ दिले. व जेव्हा रमेश पुजारी हा घरी आला तेव्हा झालेल्या घटनाबद्दल तू जर कुठं बोलला तर तुला जीवे मारण्याची, कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली व तिथून मोटरसायकलवरून पळून गेला. सदर घटना होऊन आठ दिवस झालं. नाभिक समाजाने आजपर्यंत वाट बघितली की तो सदर आरोपीला अटक करून योग्य ती कारवाई करतील, परंतु आजपर्यंत अटक होऊन काही कारवाई झालं नाही. आज आम्ही पोलीस निरीक्षक साहेबांना, दक्षिण पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलं, परत माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की तात्काळ त्याला सदर सलीम सिकंदर नदाफ याला तात्काळ अटक करून त्याच्यावर दो तीनशे सात कलम लावून त्याला योग्य ती कारवाई करावं, नाहीतर नाईलाज असतो महाराष्ट्र नाभिक महामंडळ महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल. कोण बोलतो?